ओके, तर नमस्कार मित्रांनो, मी अजय चौगले आपलं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनल, त्याचं नाव आहे कोलीबॉय अजय. आणि आज स्वतःचा आपला म्हणजे नवीन फायबर आला आहे रुद्राक्ष. आणि आजपासून आपले व्हिडिओ येणारच नवीन पाण्यातले. तर बघा, आपण आज भिलजीला आलो, पहिलाच दिवस आहे. आणि आमचा विजय टांडेल, हा बघा विजय टांडेल आहे. दोन मस्त आणलेले आहेत, एक सुझुकी 9.9 आणि सुझुकी 6.6 पॉईंटच आहे. आणि आपला द्वारकाधीश आणि आपला भाई किरण, हे जितू इकडे बघ ना, हा आमचा जितू. तर आज पहिलाच दिवस आहे, तर सपोर्ट करा आपल्या व्हिडिओला आणि नक्कीच पूर्ण वॉच करा, कारण का असे व्हिडिओ नक्कीच येणार परत परत आपल्यासोबत. बघत राहा तुम्ही. आता पुढे एक पलट आहे वराची, पहिलाच दिवस आहे. आणि दाखवतो तुम्हाला पुढे पण कशी चालते ती पण बोट दाखवतो. आणि एक पार्टी ओढून झाली आपले ह्याची की बहुतेक बहुतेक.
दोन हातात धरला.
बस बस.
ये पंचायत चालू.
हा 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 हा.
काय नाव?
तुझ्या फिरव डायरेक्ट.
थोडा थोडा विलेज येतोय.
थोडं येतोय आणि म्हणून
जिवंत भिलिंज.
म्हणून
मेलेला असतो तो भिलजी, जिवंत असतो भिलिंज. बघू शकता खोल समुद्रात मासेमारी.
म्हणतात ना गाडीला लावत अँगल रे.
टांडलालाच टांडलालाच बोलतायत बस.
तर तुम्ही कशाला पाहिजे वाचलं.
म्हणजे घरा
ए काल द्वारकाधीश, असं काय बोलायचं?
काय बोलतो?
दोन शब्द बोला हो.
विषय नाही. व्हिडिओ डिलीट करा, डबल करा लागते.
व्हेज आहे ना, व्हेज आहे ना?
नॉनव्हेज व्हेज मिरची आहे पाहिजे का तुला?
जिथे ये आवडी रे तोंड धावता ये मी तसं.
वा वा. दोन
हे बघ, असं करायला लवकर फिरते हे बघ.
संतांचं टांडेल बदलतोय.
हे हातात ठेवला की टेन्शन नाही.
काढून ठेव.
हा, थोडा थोडा येतोय भिलजी. पहिलाच दिवस आहे.
लवकर मंकी लागते बरं.
गादा.
भोका. डॉल्फिन आहे, डॉल्फिन आहे, भोग पाव.
डॉल्फिनने आमची वाट लावलेली आहे सध्या.
हे ते अशी सारखी इकडे तिकडे पण टाकत जा.
इथे पण डॉल्फिनने वाट लावलाय.
आधी म्हणजे आहे सवला बोलून बबला बोलून पेरेंट्स सगळ्या.
धावला आहे त्यांच्या पार्टीची. मला वाटलं ह्या पिढीला तीन भोका आली.
हिला दोन फाटे आले, दोन आले हे.
मग
शकता बिलिन्स.
दाखवा
बिल दाखवायचेच आहेत ना, बघण्यासाठी ते आहेत सगळेजण आता उभे.
सकाळी बोलते, काय रे दोघांचे पाणी घेतला? हो बोलते, दोघांचे पण घेतला बोलते पाणी. दोघांचे कसं लागत एक नाही हे ते बघा तुम्ही बोलतो घाणा बोलतो पाणी.
हा, कधी कधी सगळे पण घेतो आम्ही.
हे ना कोणी घेत. बोलते आमचे बापूस आजच घेते. माझ्या हाताने मुहूर्त असं तुम्ही घेता आता मी.
रुद्राक्ष. रावशी आली, रावशी दाखव, रावशी दाखव.
ये बघ.
हे बघा, रावशी आलेली आहे. आता शेवटचा जाल झालाय, मग चाललो.
आपला भाऊ हा.
सूर्यदेवाने जरासा दर्शन दिलं आता. मकान बघा, बॅकग्राऊंड.
भरपूर दिवसांनी मला दर्शन दिलं.
कित्येक दिवसानंतर आम्ही आज आलोय. आता काय सुट्टी झाली आमची.
एकशे जास्त नाही म्हणजे तिथे
चलो, ही रावशी,
ते किती जास्त तिथे आता दोन किनारे घेते एवढाच.
रावस रावस रावस, जिवंत रावशी. चला, आता आम्ही टायमिंग लावून सुटलोय. बघूया, चाललो आता. किरणनी पण आटापला तिकडचा. जितू टांडेलाने फुल स्पीड वर घेतला आज. काय नाही, फरसाण खातोस काय? नाश्ता नाश्ता. किरण तांडेल आमचा तिकडेच आहे पुढे. नाकवा नाकवा. चालतंय बघा कशी बोट. आता पाणी उडेल, तुम्हाला नंतर दाखवतो का असेल ते बाकी बंदरातला गेल्यावर. चला घे.
आज करू.
तू नाही काढत. अजून हात कर. दरी दरी दरी. ओके, बस बस. विजय नाग तांडेल बसलाय नालीवर आणि आमचे बाकीचे फरसण खात आहेत. हे रावशी, जिवंत रावशी. बघा स्पीड.
कसा ते इकडे दाखवतात काय वळेला. अजय हा काय दाखवता तुम्ही? गाव दाखवतात काय?
आता कोदाऱ्या जवळ पोहोचलोय आहे.
हा.
आता पोहोचू लगेचच.
काय बोलता?
त्यांना सांग मग तुम्हाला कसं वाटते, कशी चालते, कमेंट करून सांगा.
बघा बोट किती स्पीडला पलते ती कमेंट करून सांगा, किती स्पीड आहे ती. आपल्या कोदाराकडे आलो होता. हा कोदारा आपला तुम्हाला माहिती असेलच, याला काही लोकांनी सी रॉक नाव दिलं आहे. स्पीड
त्या कारीला धरत जा, बारक्या कारीला.
9.9.